मित्रांनो, गाईचं दूध चांगलं की म्हशीचं दूध चांगलं हा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? तर त्याचं उत्तर शोधण्याचा आपण आज प्रयत्न करूया. आयुर्वेदानुसार या दोनही दुधाचे जे गुणधर्म आहे ते बऱ्यापैकी सारखेच आहे, परंतु याच्यामधला महत्त्वाचा जो फरक आहे तो म्हणजे गाईचं जे दूध आहे ते पचण्यासाठी म्हशीच्या दुधापेक्षा थोडंसं हलकं आहे. म्हणजेच काय, तर म्हशीचं दूध हे जास्त जड आहे पचण्यासाठी, शरीरामध्ये गेल्यानंतर मोठ्या प्रमाणावर कफ व मेद वाढवण्याची शक्यता असते. म्हशीचं दूध जर आपण नियमित घेतलं तर शरीरामध्ये फॅट जास्त वाढणार आहे, वजन जास्त वाढण्याची शक्यता असते. अपचन, अजीर्ण, गॅसेस किंवा मलावरोध असे अपचनाशी संबंधित त्रास होण्याची शक्यता असते. कारण म्हशीचं जे दूध आहे ते पचायला जड आहे व जास्त प्रमाणामध्ये थंडपणा यामध्ये असतो. त्यामुळे जर तुम्ही नियमित वापरासाठी दुधाचा विचार करत असाल तर गाईचं दूध हे नियमित वापरासाठी आपल्याला सर्वात जास्त फायदेशीर आहे. गाईचं दूध जीवनीय आहे, रसायन आहे, शरीरातून होणारी झीज भरून काढणार आहे व शरीरासाठी आवश्यक असणारे वेगवेगळे जे न्यूट्रिएंट्स आहेत ते गाईच्या दुधामध्ये मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे.